नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कुंभोज ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी भरतेश्वर भोकरे यांची बिनविरोध निवड. कुंभोज तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदासाठी महाविकास आघाडीचे भरतेश्वर भरत भोकरे यांची आज बिनविरोध निवड जाहीर झाली. निवडणूक निर्णय मंडळाधिकारी अरुण शेट्टी यांनी या निवडीची अधिकृत घोषणा केली. भरतेश्वर भोकरे यांच्या उमेदवारी अर्जावर कोणतीही हरकत नोंदवली गेली नसल्याने त्यांच्या निवडीचा मार्ग मोकळा झाला. या निमित्ताने ग्रामस्थांनी फटाक्यांची आतिषबाजी व पुष्पवृष्टी करून उत्साहात आनंदोत्सव साजरा केला. तसेच मावळते उपसरपंच आप्पासाहेब पाटील यांचा सत्कार भरतेश्वर भोकरे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी, जवाहर साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगले, ग्रामविकास अधिकारी सुषमा कांबळे, माजी उपसरपंच प्रकाश पाटील तसेच अशोक आर्गे, दावीद घाडगे, अनिकेत चौगले, जयश्री जाधव, शुभांगी माळी, माधुरी गोदे, पौर्णिमा भोसले, अरुणादेवी पाटील, भारती पोद्दार, संभाजी मिसाळ, विशाखा माळी, सदानंद महापुरे आदी ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. S News Maharashtra साठी सचिन लोंढे. तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.